खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण जिल्हा परिषद आदर्श शाळा कोरसुडे येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा कोरसुडे येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, शिक्षक, पालक व मान्यवरांनी सहभाग नोंदवत योगाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री गुलाब तुकाराम चव्हाण यांनी उपस्थितांना योगाचे शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक फायदे सांगितले. योग हे भारताचे प्राचीन ज्ञान आहे. नियमित योगाभ्यास केल्याने मन शांत राहते, शरीर निरोगी बनते, हाडे मजबूत होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते, असे त्यांनी आपल्या मनोगतात नमूद केले. या कार्यक्रमाला सविता बागुल सरपंच, शामराव गावी, सोमनाथ चौधरी, भिवराज बागुल, दादाजी बागुल, विजय भोये, भास्कर गायकवाड, दिनकर चौधरी, पुंडलिक गावित, राजू बागुल आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक विजय पगार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. गावातील नागरिक, पालक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत योग दिनाचे औचित्य साधले. योग दिनाच्या निमित्ताने गावात आरोग्य व शारीरिक तंदुरुस्तीसाठी सकारात्मक संदेश देण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.